जय श्रीराम भावांनो, तुम्हाला आज मी सपाटे कशा प्रकारे मारतात आणि सपाटीचे फायदे आणि सपाटे किती प्रकारे मारले जाते ह्याची तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. सपाटीचे फायदे तुम्हाला जास्त करून स्पोर्ट्समॅनला कोणतंही क्षेत्र असो त्या क्षेत्रामध्ये सपाटीचे फायदे भरपूर आहेत तुम्हाला. त्यामध्ये तुमचा एन्ड्युरन्स असेल, स्टॅमिना असेल किंवा स्पीड असेल, त्या सगळं तुमचं एका सपाटी या एका प्रकारामध्ये तुमचं सगळं डेव्हलप होऊन जातं. तर ते तुम्हाला कशा प्रकारे मारतात, सपाटी कशी मारली पाहिजे आणि किती प्रकारे मारतात हे तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, तुम्हाला सर्व माहिती मिळेल. पहिल्यांदा भावांनो मी तुम्हाला सपाटी कशी मारतात हे तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, पहिल्यांदा बैठक मारली जाते, नंतर जोर जोर मारून उठल्यानंतर परत परत एक बैठक मारायची आणि परत उभं राहायचं. अशी कंटिन्यू बैठक, जोर, पुन्हा बैठक, अशी खडी सपाटी मारायची, अशी कंटिन्यू. जणांना सपाटीच मारता येत नाही की त्यांचे जे म्हणजे कुठे होते जोर मारायचा आणि बैठक मारायची, त्यामध्ये त्यांना मारता येत नाही. काही काही जण डायरेक्ट उठतात आणि डायरेक्ट जोर मारायला बघतात आणि त्यांचा जोर मारताना बॅलन्स राहत नाही, एक हातावर बॅलन्स जातो. तर बरोबर समान अंतर घेऊन आणि दोन्ही हातावर समान बॅलन्स ठेवून सपाटी मारायची, एक बैठक आणि एक सपाटी. अशा प्रकारे तुम्ही सुरुवात करा, तुमच्या क्षमतेनुसार सुरुवात करा. तुम्हाला पाहिजे तेवढे पहिल्या दिवशी तुम्ही दहा मारा, पंधरा मारा, वीस मारा, अशी तुम्ही सुरुवात करा.
थांबा.
तुम्हाला मी दावणार आहे की सपाटे किती प्रकारे मारले जाते आणि कसे मारले जाते. त्यामध्ये वेगवेगळे स्टेप आहेत स्पीडसाठी, एन्ड्युरन्ससाठी आणि स्टॅमिनासाठी. हे तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतो, तुम्ही कंटिन्यू बघा. तर पहिल्यांदा जे आपण खडी उभा राहून सपाटी मारतो ती जास्तीत जास्त दम मारायचे खडी सपाटीचे उठून मारत्याने. ते आपण कंटिन्यू जर शंभर, दोनशे किंवा कंटिन्यू पाचशेचा दम मारला तर त्यात तुमचा एन्ड्युरन्स, स्टॅमिना ग्रोथ होतो आणि स्टॅमिना वाढतो तुमचा त्या सपाटीमध्ये. की तुम्ही जी कंटिन्यू सपाटी मारणार आहे त्याच्यामध्ये खडे, त्याच्यामध्ये तुमचा स्टॅमिना पॉवर होणार आहे. आणि स्पीडसाठी तुम्हाला सपाटी सांगतो, स्पीडमध्ये आणि एक खडे मारण्या सपाटीचा एक फायदा आहे. तुम्ही खडी सपाटी जास्त का मारायची की तुम्ही जर कमरेतून वाकून सपाटी जास्त मारली तर तुमच्या भविष्यात पुढे म्हणजे कमरेला दुखण्यासाठी किंवा कमरेचे प्रॉब्लेम येऊ शकते. त्याच्यामुळे जास्त करून वाकून सपाटी मारायला, जास्त करून समोर नजर ठेवून समोर छाती काढून पूर्ण प्रॉपर सपाटी मारा. त्याच्यानंतर तुम्हाला कुठल्याच प्रकारे त्याचा त्रास होणार नाही. तर मी तुम्हाला खडी सपाटी तर कशी मारत दावली आणि स्पीडसाठी सांगतो मला मी की त्याच्या तुमचा स्पीड एन्ड्युरन्स स्पीड तुमचा डेव्हलप होईल त्याच्यासाठी.
ही सपाटी मारल्यामुळे तुमचे ना तुमचा स्पीड डेव्हलप होईल तुमचा. तुम्ही स्पोर्ट्समध्ये कोणत्याही क्षेत्रात जर असला तर त्या स्पीडसाठी ही सपाटी सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि सपाटी मारण्यासाठी तुम्ही कंटाळा करता किंवा तुम्हाला आळस येतो तर त्याच्यासाठी एक आपण जर कंटिन्यू सपाटी मारतो की कंटिन्यू सपाटी नाही मारायची, त्याच्यामुळे तुमचा जर स्पेंडर इंडुरन्स, स्पीड, स्टॅमिना आणि स्ट्रेंथ हे जर तुम्हाला डेव्हलप करायचं असलं तर तुम्ही वेगळ्या वेगळ्या सपाटी मारून तुम्ही ते डेव्हलप करू शकता. की आज तुम्ही शेड्यूल ठरवू शकता की सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार एक, एक सात दिवस आठ दिवसाचं आणि एक दिवस सुट्टी. त्याच्यामध्ये तुम्ही फर्स्ट पहिल्या दिवशी छोटे छोटे दम मारा, चाळीस पन्नास स्टँडिंगमध्ये कमी मारा, जे तुम्हाला तीनशे चारशे पाचशे कोण हजार मारतो कोण सातशे, त्याच्या क्षमतेनुसार तुम्ही जे मारता त्याच्यावर मारा. सेकंड डे दुसऱ्या दिवशी तुम्ही स्पीडमध्ये मारा, पंचवीस पंचवीसचे, तीस तीसचे, पन्नास पन्नासचे, पंचवीस पंचवीस दम फास्टमध्ये मारा. त्याने काय होईल तुमचं की स्टॅम स्पीड वाढेल त्या सपाटीमुळे तुमचं. आणि त्याच्यानंतर जो थर्ड तिसऱ्या दिवशी तुम्ही कंटिन्यू टायमिंग लावायचा की मला बाबा एक हजार सपाटी पंचेचाळीस मिनिटात एक तासात पूर्ण करायची किंवा मला पाचशे सपाटी तीस मिनिटात पूर्ण करायची, तर तुम्ही ती कंटिन्यू नॉनस्टॉप सपाटी मारा अर्धा तास एक तास. त्याच्यामुळे तुमचा इंडुरन्स स्टॅमिना डेव्हलप होईल. आणि स्ट्रेंथ पावरीचा विषय आला तर तुम्ही ह्याच्यामध्ये स्पीडची सपाटी मारली, कंटिन्यू मारली, ह्याच्यामध्ये तुमची एवढी स्ट्रेंथ वाढणार आहे पॉवर की तुम्हाला म्हणजे त्याची कल्पना पण नाही की एक सपाटी असाच एक प्रकार आहे की त्याच्यामध्ये तुमचं सर्व प्रकारे शरीराचा व्यायाम आणि पूर्ण शरीराची ताकद वाढवते त्याच्यामुळं. आणि दुसरा एक प्रकार सपाटी जंप मारून जी पॉवर सगळ्यात जास्त पॉवर वाढणार आहे ती सपाटी म्हणजे जंप मारून, मग समोर जंप मारून असेल, मागं पुढं पाय घेऊन जंप मारून असेल किंवा जागेवर ऊन जंप मारून असेल, हे जे प्रकार आहे ह्याच्यामध्ये तुमची सगळ्यात जास्त पॉवर वाढणार आहे. हे तुम्हाला जास्त सपाट नाही निघणार, पण तुम्ही दोनशे तीनशे शंभर दीडशे सपाटी मारू शकता. ह्याच्यामुळे सगळ्यात जास्त तुमची पॉवर वाढणार आहे शरीरामध्ये. तर ती सपाटी तुम्हाला दावतो, तर तुम्ही पुढे बघू शकता की सपाटी कशा प्रकारे मारायची ते. बघा तुम्हाला मी सपाटी जंप मारून कशी मारायची. तर पहिली स्टेप मागं पुढे घ्यायची आणि जंप मारून मागं पुढे. हा एक प्रकार झाला सपाटीचा. एक ऊन जंप मारून हवेत ऊन जंप मारायची, हात ताट ठेवायचे वरती, जास्तीत जास्त जंप मारायची. ऊन जंप मारून. आणि जे आपण समोर जंप मारून सपाटी मारतो ह्याच्यामध्ये जास्त ताकद लागते आणि ह्याच्यासाठी तुमच्या शरीरामध्ये बी तेवढी म्हणजे तुमचा फिटनेस पाहिजे हे सपाटी मारण्यासाठी. तुमच्या जर फिटनेस असेल तर नक्कीच तुम्हाला सपाटी मारता येईल.
तर भावांनो, अशा प्रकारे सपाटी मारली जाते. जास्त करून ह्याला तालमीमध्ये किंवा पैलवान क्षेत्रामध्ये, पैलवानकीमध्ये रेसलर जे पैलवान आहेत हे जास्त करून सपाटी मारतात की त्यांना त्याची गरज आहे. सगळ्यात जास्त पैलवानाला गरज आहे की सपाटी विना पैलवानकी नाही. सपाटी ही सगळ्यात बेस्ट एक्झरसाईज आहे सगळ्यांसाठीच. आणि पैलवान बी काय चुकी करतात ह्याच्यामध्ये की पूर्ण वेगवेगळ्या प्रकारे मारा, तुमचा स्टॅमिना, स्पीड आणि तुमचा स्ट्रेंथ शंभर टक्केच वाढेल. तर अशा प्रकारे सपाटी मारली जाते, त्याचे फायदे आहेत. तुम्हाला ह्याच्यामध्ये सर्व शरीराचा व्यायाम होईल. जे आपलं नॉर्मली घरी वर्कआउट, होम वर्कआउट करतात ह्याच्यासाठी तर सगळ्यात बेस्ट आहे की कोणाला वेट कमी करण्यासाठी किंवा कोणाच्या शरीरामध्ये ताकद आणण्यासाठी, विकनेससाठी आणि सपाटी मारले सर्व तुम्हाला शरीराचे फायदे होतात. तुमचं एक शरीर मजबूत राहतं. ह्याच्यासाठी तुम्ही नक्कीच ट्राय करा. एक सपाटी तुमच्या क्षमतेनुसार मारा. पैलवान हे जास्त. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं की पैलवानकी क्षेत्रामध्ये जास्त प्रकारे सपाटी मारली जाते, पण बाकीच्या गेममध्ये पण तुमचे कबड्डी असन, जे तुमच्या स्पोर्ट्समध्ये जे पावलीचे किंवा स्ट्रेंथचे गेम आहेत त्याच्यासाठी तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुम्ही नक्की ट्राय करा आणि एक तुम्ही एक कंटिन्यू एक महिना, दोन महिने, एक सहा महिनेच मारून बघा. तुम्हाला नक्कीच शरीरामध्ये किंवा तुमच्या प्रॅक्टिसमध्ये तुम्हाला नक्कीच तुम्हाला एक फरक पडलेला जाणवेल, तुमची ताकद वाढलेली जाणवेल, स्टॅमिना वाढलेला जाणवेल, हे नक्कीच होईल. तर तुम्ही भावांनो नक्कीच सपाटी मारा, तुम्हाला भरपूर असे फायद्याचे आहे. धन्यवाद. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉकमध्ये. तर.